हे पहा, सुंदर भजन चालू आहे पहा.
तुझ्यासाठी जीव झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी
हे गुरुदत्त भजनी मंडळ आंबे आंबळे आंब्याचा मळा. हे बघा, हे आमच्या मळ्यातलं भजन आहे पहा. चांगलं भजन अगदी नावारूपाला आलंय. आणि आमचं म्हणजे भजन हे दर गुरुवारी अगदी चालू आहे. सगळे नवीन आहेत बघा, शिकाऊ आहेत, पण सुंदर असं भजन करतात पाय.
तुझ्यासाठी जीव वेडा झाला. जनी म्हणे देवा होईन तुझी दासी, जनी म्हणे देवा होईन तुझी दासी, होईन तुझी दासी राईन चरणापाशी, होईन तुझी दासी राईन चरणापाशी.
यांचा आज महाप्रसाद आहे विठ्ठल अण्णा बेंद्रे.
कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.
हे बघा, हे आमचे महाराज सागर महाराज पवार गुरुवर्य यांचं आता आरतीचा टाइम झालाय.
जनी म्हणे देवा करीन तुझी सेवा, करीन तुझी सेवा, तुझी दासी, होईन तुझी दासी राईन चरणापाशी. अरे देवा उशीर लाविला.
आमच्या महाराजांची बघा पूजेची तयारी चालू झाली बघा.
कोणाचा फोन आलता बरंच? हा,
हे पहा आमचे महाराज.
कोण आहे? मामा आहे का? असं तोंड करा म्हणा. त्या दिवशी आणला होता, काहीतरी प्रॉब्लेम झाला.
पहा आमचे हे दत्त भक्त सोमनाथ सांगपाळ हे म्हणजे पहिल्यापासून हे संपूर्ण नियोजन करतात. आणि दत्त मंदिराचं पंगत आणि सगळं नियोजन म्हणजे सगळं सगळं यांच्या ताब्यात आहे बा. हे सगळं पाहतात त्यांनी. बघा दत्त कृपेने आज नवीन ट्रॅक्टर आणलाय बघा इथं पूजन करण्यासाठी. हे नवीन ट्रॅक्टर आहे स्वराज, ह्या ट्रॅक्टर आणलाय बघा त्यांनी.
सगळं तुम्ही करायचंय ते. पेढा पाठवतो मी कोणाला तरी, मला नाही जमलं. किरण गाडी जाण घेऊन येते.
हा हे बघा हा त्यांनी घेतलाय बघा नवीन.
किती आहे हा?
सातशे तेहतीस.
हा
पस्तीस असणार, पस्तीस पस्तीस
सातशे तीसशे पस्तीस हा ट्रॅक्टर घेतलाय बघा. हे सोमनाथ संगपाळ हे
पस्तीस असन.
ताकद नाही बरं का स्वराज?
हे आज दत्त महाराजांना पूजन करण्यासाठी आणलंय बघा इथं आज गुरुवार.
अरे पण हे ट्रॅक्टर केवढा आलाय पहिलं पस्तीस
हा लय मोठा आलाय पण.
दत्त महाराज त्यांना चांगल्या शुभेच्छा दत्त महाराज तर्फे.
कुठं असेल? सात असेल.
अहो, सात ना.
सहा कसं असेल?
हे पहा आता ट्रॅक्टर पूजन करण्यासाठी महाराज आले पहा आता. पूजन करतात पहा.
याच्यात आहे ना, एक दोन्ही कापड घ्या आणि बस मग. चंदन चंदनाचं कर. आज हे चला इकडे. फिरायला जागा द्यावं लागेल.
हे पहिलंच वाहन इथं पूजण्यासाठी आलं पहा दत्त मंदिरला. हे पहा आता महाराज ट्रॅक्टरला पूजतात पहा. पहा. चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त. हे पहा आता ट्रॅक्टर पूजन झालं आणि आता आरतीला सुरुवात होईल बघा. आता पाचच मिनिटात झालं, आता संपूर्ण काम झालं. आज पहिलंच वाहन आज इथं पूजण्यासाठी आलं पहा. आणि आता भजन आता हे शेवटचाच अभंग चाललाय आणि आता आरतीला सुरुवात. हे पहा सुरुवात झाली पहा आता. धोपा धोप फिरवायला.
अगरबत्त्या संपत आल्या.
नमः. सुख करता दुःख हरता
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर
नुरवी सर्वांगी सेंदुराची कंठी
कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय
जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान मान कामना पूर्ती.
हो स्वर्मे मात्रे
जय देव जय.
रत्न खचित परा
तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंझुन चरणी पुरे चरणी घागरिया.
चंदनाची हिरे जय
जय देव जय देव जय मंगल श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्र स्मरणे मात्र मान कामना पूर्ती.
मूर्ती हो मन
जय देव जय.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाय सदना संकटी पावावे
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटबाई सदना, निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगल श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे
मूर्ती हो मन स्वर्मे मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय.
लवतवती विक्राळ ब्रह्मांडी माळा विष गंड काळ त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी
काळा ब्रह्मांडी माळा ज्वाळा, आरती वाळीता हरी भाव चिंता. जय देव जय.
दत्त
येऊनिया उभाट केला, साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद जन्म मरणाचा फेरा चुकीला.
सर्वावे साष्टांग आशीर्वाद दिला.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती व वाळीता हरी भाव चिंता. जय देव जय.
दत्त
दत्त आयसे लागले ध्यान, हरपणे मान झाले उन्मान, मी भुवनाची झाली वळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती व वाळीता हरी भाव चिंता. जय देव जय.
युगे अठ्ठावीस
विठवारी उभा मांगी रखमाई तुझे शोभा, पुंडलिका भेटी विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी,
बोले चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवटी संत मनोवेदन माझा आरती ज्ञान राजा महा आरती तुकाराम
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद
मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरांग पाषाण तारले कैसे नको वाटे, अभंग रचले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. आरती
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अरे माग सरा, आम्ही येतो सगळ्यांनी येतो.
हे पहा, हे यांचं आज बघा सत्यनारायणाचं आणि आज गुरुवारचं हे असं त्यांनी अन्नदान केलं पहा. वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. तर त्यांना त्यांचा श्रीफळ आणि एक पु-, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे बघा. अं, श्री दत्त महाराज दत्त मंदिर शिवदत्त मंदिर तर्फे धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.
काय झालं म्हणजे?
हे पहा आता आरती झाली पहा आणि महाप्रसाद आता चालू झाला पहा. लोक आता प्रसाद घ्यायला बसले. हे वाढप्याचं काम चालू झालंय. आणि इकडं बघा परत, अं, भजनाचा कार्यक्रम पहा परत चालू झालाय. हे पहा, हे भजन भजन चालू झालं.
कुठे तिथं नाही.